आता आपले इथं हे पीक एवढं येतं म्हणून उद्योग करायचा विचार केला, तर आता काय करू काहीच बी कळणं झालं यार.
तुझा कसा काय चालला?
अरे, मी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचा लाभ घेतला.
ते काय असतं आणखी?
आपल्या गावात जे पिकतं त्यावर प्रक्रिया करणारे उद्योग इथे सुरू व्हावे म्हणून केलेली ही योजना.
अरे वा, आता मला बी या योजनेचा लाभ घेता म्हणतोस की.
P M F M E शासनाच्या कृषी विभागाची योजना आहे, जिचा उद्देश गावातील सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना सक्षम करणे असा आहे. उद्योगाच्या फक्त दहा टक्के रक्कम लाभार्थ्याने स्वतः द्यावी आणि उरलेली सर्व रक्कम कर्जाने घेण्याची तयारी असावी. तसंच गट उद्योगाची.
म्हणजे मला सुद्धा आपल्या गावात माझा उद्योग आता चालू करता येईल.
केंद्र आणि राज्य शासनाने मिळून सुरू केलेली प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना आता जिथे पिकेल तिथूनच विकलंही जाईल. शेती सुजलाम, महाराष्ट्र सुफलाम.
अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधा.